सर्वांना मी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आधुनिक विचारांचा झंझावात या विषयावर माझं मनोगत व्यक्त करणार आहे. बाबासाहेब आंबेडकर हे असामान्य व्यक्तिमत्व होते. समाज सुधारक, कायदेतज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, तत्वज्ञ आणि भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार होते. पण त्यांच्या कार्याला केवळ पदांनी पारिभाषित करता येत नाही, कारण ती एक झंझावत होते विचारांचा, परिवर्तनाचा आणि नवचैतन्याचा. पहिला, डॉक्टर बाबासाहेबांचा जन्म आणि संघर्ष. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी एका अस्पृश्य महार कुटुंबात झाला. त्या काळात अस्पृश्यतेमुळे शिक्षण घेणं, पाणी प्यायचं, मंदिरे जाणं हे सर्व काही बंदिस्त होते. पण डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्या अचाट बुद्धिमत्ता, अपार जिद्द आणि शिक्षणाच्या जोरावर हे बंधन तोडलं. ते म्हणायचे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हे त्यांच्या विचाराचं मूलमंत्र होतं आणि आजही आपल्या दिश दिशाला दाखवतात. शिक्षण आणि आधुनिक दृष्टिकोन. बाबासाहेब हे बहुशिक्षित व्यक्ती होते. त्यांनी Columbia University America, London School of Economics आणि ग्रेज इन लंडन मधून शिक्षण घेतलं. त्यांनी आधुनिक शिक्षणाचा उपयोग समाज परिवर्तनासाठी केला. त्यांचा दृष्टिकोन नेहमी विज्ञाननिष्ठ, तर्कशुद्ध आणि सुधारक होता. ते म्हणायचे, ज्ञान हेच खरे शक्ती आहे. तिसरा, समाज सुधारणेचा झंझावात. बाबासाहेबांनी आयुष्यभर जातीभेद, अस्पृश्यता, अंधश्रद्धा आणि अन्यायाविरुद्ध लढा दिला. त्यांनी सत्यशोधक, बौद्धिक आणि कायदेशीर मार्गाने सामाजिक समतेचा पुरस्कार केला. महाडच्या चवदार तळ्याचं सत्याग्रह, जेथे त्यांनी अस्पृश्यांना पाणी पिण्याचा अधिकार मिळवून दिला. नाशिकचा काळेराम मंदिर प्रवेश आंदोलन, जे धार्मिक समतेसाठी होतं. पुणा करार, जेव्हा त्यांनी गांधीजीशी विशेष प्रतिनिधित्वावर चर्चा केली. बाबासाहेबांचे विचार हे केवळ तत्कालीन नव्हते, तर शाश्वत आणि कालातीत होते. चौथा, भारतीय राज्यघटनेचा शिल्पकार. बाबासाहेबांना बाबासाहेबांना घटना समितीच्या मसुदा समितीच्या अध्यक्ष बनवलं गेलं, कारण त्यांचं ज्ञान, तत्वज्ञान आणि दृष्टिकोन आधुनिक भारतासाठी अत्यंत उपयुक्त होता.
भारतीय संविधान हे लोकशाही, धर्मनिरपेक्षता, समानता आणि स्वातंत्र्य यांचं मूर्त रूप आहे. I measure the progress of a community by the degree of progress each woman have achieved. हे त्यांचं विधान हे संविधानात लिंग समानतेच्या रूपात दिसतं. पाचवा, महिलांच्या सक्षमीकरणासाठी भूमिका. बाबासाहेब हे पहिले नेते होते ज्यांनी भारतीय स्त्रियांच्या हक्कासाठी ठोस भूमिका घेतली. त्यांनी हिंदू कोड बिल तयार करून महिलांना घटस्फोट, संपत्तीमध्ये समान हक्क आणि स्वातंत्र्य अस्तित्व दिलं. सहावा, बौद्ध धर्म आणि अंतिम विचार क्रांती. बाबासाहेबांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी नागपूरमध्ये लाखो अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारला. ते म्हणाले, मी जन्माने हिंदू असेल पण मरणाने नाही. त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारून समतेचा, विज्ञानाचा आणि मानवतेचा मार्ग स्वीकारला. त्यांचं धर्मांतर म्हणजे केवळ धार्मिक नव्हे तर सामाजिक आणि मानसिक क्रांती होती. सातवा, आजच्या काळात बाबासाहेबांचे विचार का महत्वाचे? आजही आपण जातीयता, धार्मिका, विद्वेष, लिंगभेद, बेरोजगारी यासारख्या अनेक समस्यांशी झुंजतो आहोत. अशा वेळी बाबासाहेबांचे विचार शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, लोकशाही मूल्य आणि सामाजिक न्याय हे आपल्याला योग्य मार्ग दाखवतात. त्यांनी दिलेलं संविधान हे फक्त कायद्याचं पुस्तक नाही तर एक सामाजिक क्रांतीचं दस्तऐवज आहे. आठवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव केवळ व्यक्तिमत्व नाही तर एक विचार आहे. तो विचार म्हणजे समानतेचा वारा, परिवर्तनाची दिशा आणि सामाजिक न्यायाचा झंझावात. ते म्हणाले, be educated, be organised, be agitated. हा संदेश आपण आजही अंगीकारला आहोत. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. Spectrum Academy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.